नमस्कार. वृंदावनातले निसर्ग शाळा लहान मुलांच्या मनावरती अतिशय हळुवारपणे, नाजूकपणे, मुलांना कंटाळा न येता हसत खेळत असे निसर्गप्रेमाचे संस्कार करण्याच्या प्रयत्नात आहे. आणि पालकांचा, तुम्हा सगळ्यांचा ह्या शिबिरांना खूप भरपूर प्रतिसाद मिळतो आहे. खूप खूप धन्यवाद. दिवाळीच्या सुट्टीमध्ये जे आत्ता शिबिर होणार आहे त्या शिबिराची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. 30, 31 ऑक्टोबर आणि 1-2 नोव्हेंबर असे 4 दिवस आणि 3 रात्री इथे बाळगोपाळांचा सगळा मेळावा भरवण्याचा विचार आहे. गुरुवारपासून रविवारपर्यंत शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रोज सकाळी मुलांना घेऊन एक निसर्गामध्ये एक फेरफटका मारत असतो आणि त्याच्यामध्ये प्रत्येक सीझनची जी वेगवेगळी बायोडायव्हर्सिटी आहे ती सहज निहाळता येते. ऑक्टोबर नोव्हेंबरचं वैशिष्ट्य निसर्गातलं असं असतं की त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणावरती पक्षी, फुलपाखरं, फुलं फुललेली असतात. थंडीची सुरुवात असते आणि त्यावेळेला हा निसर्गाचं शिफ्ट जे असतं ते इतकं स्मूथ आणि इतकं सुंदर असतं. धुकं पडायला सुरुवात झालेली असते, थोडंसं वातावरण कोरड्याकडे जायला सुरुवात होते. पाना फुलांपासून चित्र तयार करणं, मातीची खेळणी तयार करणं, मातीपासून पणत्या तयार करणं, छोट्या बॉटलमध्ये कॅन्डल्स तयार करणं आणि त्या बरणीवरती चित्र काढणं, त्याच्यानंतर फॅब्रिक पेंटिंग हे आम्ही इथे आज ह्या वेळेला शिकवणार आहोत. अतिशय फन ॲक्टिव्हिटी म्हणजे किल्ला तयार करणं ही असणार आहे. दिवाळी होऊन गेलेली असेल पण हरकत नाही, किल्ला तयार करायला कोणालाही नेहमी कधीही आवडणारच आहे. पावसाळा संपून ही हिवाळ्याची सुरुवात असणार आहे आणि त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये आपण शेकोटी कशी पेटवायची, शेकोटीमध्ये कांदे बटाटे भाजून किती छान लागतात, आईस्क्रीम मेकिंग, आकाशाची प्रायमरी ओळख, आकाशाकडे बघून आपण आपल्या दिशा कशा ओळखू शकतो, एवढ्या सगळ्या धमाल ॲक्टिव्हिटीजमधून मुलांना 4 दिवस TV आणि मोबाईलपासनं बाजूला ठेवणं हे पालकांना अशक्यप्राय वाटणारी गोष्ट आम्ही अगदी सहज ती करून घेतो आणि मुलांना ह्याच्यातनं समजतं की आपण खरंच TV आणि ह्याच्यापेक्षा, TV आणि मोबाईलपेक्षा वेगळं खरं काहीतरी विश्व आहे. तर हे विश्व त्यांना दाखवून देण्याचं काम आम्ही इथे Vrundawanमध्ये करत असतो. तर मंडळी, तुम्हाला, तुमच्या पाल्यांना, तुमच्या मुलांना जर का इथे पाठवायचं असेल Vrundawanच्या निसर्ग शाळेमध्ये तर नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सॲपवरती मेसेज करून शिबिराची माहिती तुम्ही नक्की मागवू शकता. चला तर मग भेटूया.